सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
भक्तांचा विघ्न दूर करायला गणरायाचं आगमन मोठ्या धडाक्यात महाराष्ट्रात झाले. श्री तीर्थक्षेत्र आळंदी येथील दुकाने, बाजारपेठ गर्दीने फुलून गेलीत. नागरिक भक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळतोय. लहान थोर आबालवृद्ध गणपती बाप्पा मोरया अशा जल्लोषाच्या वातावरणात मनोभावे दर्शन करत बाप्पाला आपल्या घरी आमंत्रित करताना दिसले. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा असा आनंद द्विगुणित करणारा क्षण आळंदीतील बाजारपेठेत दिसून आला. मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी महिला, पुरुष, बालभक्त यांची रेलचेल पाहायला मिळाली. 10 दिवस गणपती बाप्पा विराजमान राहणार आहेत आणि आपल्या भक्तांचे विघ्न दूर करताना भक्ताला हर्षितही करणार आहेत. गणेश भक्त मोठ्या आतुरतेने बाप्पाच्या आगमनाची वाट पाहत असतात. छोटी मोठी तरुण मंडळे बाप्पासाठी आकर्षक आरास करण्यासाठी परिश्रम करताना दिसतायत. बऱ्याच मंडळांच्या देखाव्याचे काम वेगाने सुरू असून दिवस रात्र तरुण मित्रपरिवार या गणरायाच्या सेवेमध्ये रुजू झालेला आहे. आळंदीतील पुण्यातील लक्ष्मी रोड सारखे स्वरूप आज होते. बाहेरील आलेले मोठे व्यापारी पूजेचे साहित्य, सजावटीचे साहित्य, गणरायाची मूर्ती आणि दुर्वा देवीसाठीची पाच फळे अशा विविध जिन्नसाने बाजारपेठ तुडुंब भरलेल्या दिसल्या. गणरायाच्या आगमनाने उत्साहित झालेला परिसर तसेच प्रत्येकाच्या घरामध्ये सुखकर्ता दुःखहर्ताची वार्ता कानावर येते. भल्या सकाळी गणरायाची आरतीही ऐकून मन तृप्त होणार आहेत. लहान असो, थोर असो, गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येकाला गणपतीची आराधना मनोभावे करताना एक वेगळे समाधान मिळते. आजच्या गणरायाच्या आगमनानंतर मोठ्या प्रमाणात उत्साहपूर्ण धार्मिक कार्यक्रमांची शृंखला मांडली जाणार आहे. दरम्यान मोठ्या प्रमाणात व्यापारी उलाढाल आळंदीच्या बाजारपेठेमध्ये झालेली दिसलीये. छोटे मोठे व्यापारी मोठ्या लगबगीने व्यापार व्यवसायात भल्या सकाळी येऊन रात्री उशिरापर्यंत भाविक भक्तांना लागणारे साहित्य विक्री करताना दिसत आहेत. संपूर्ण वातावरण मंगलमय करणाऱ्या या गणरायाच्या आगमनामुळे मंगलमय वातावरण चहू लागलाय. गणराया सर्वांना उत्तम आरोग्य देव आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करो, याच या मंगलमयी प्रसंगी आमच्या न्यूज टीमची प्रार्थना.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.